कोपरगाव शहरातील प्रभा क्रमांक पाच मध्ये विविध योजना अंतर्गत एक्कावन्न लाख सत्तावन्न हजार रुपये निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन आज आमदार आशुतोष काळ यांच्या शुभहस्ते संपन्न झाले आहे सदर कामामध्ये सूर्यकांत कहार घर ते अजय लसुरे घरापर्यंत भूमिगत गटार करणे बिलाल शेख घर ते धुमाळ घर ते डांबरीकरण दुकानापर्यंत पेविंग ब्लॉक बसवणे रामदास लगारे घर ते विलास भांगरे घरापर्यंत भूमिगत गटार करणे अंबिका भोजनालय ते सागर भगत घरापर्यंत भूमिगत भूमिगत गटार गटार करणे करणे राहुल घर ते श्री मारुती मंदिर ते नरोडे रेशन दुकान पर्यंत भूमिगत गटार करणे दारुण ते घर ते दत्तापर्यंत भूमिगत गटार करणे माळी काकू घर ते रिंकू खडांगळे घरापर्यंत भूमिगत गटार करणे आदी कामांचा समावेश आहे या सर्व कामांमुळे प्रभागातील नागरी सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार असून सु, नागरिकांना याचा फायदा होणार आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक उपस्थित होते महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेतून आपल्या पाच नंबर प्रभागातील विविध कामांच भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे प्रामुख्याने बऱ्याच भागामध्ये भूमिगत गटारी आपल्या या ठिकाणी नाहीये आहे जुन्या पद्धतीचे गटारी आहे आता या पाईपलाईनच्या गटारी करण्याचे काम या माध्यमातून होणार आहे पेविंग ब्लॉक असेल गटारी असतील असे सर्व मिळून एकावन्न लाखाचे एकावन्न लाख चौसष्ट हजार दोनशे एवढ्या रकमेचे काम याच भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे तर हे काम व्यवस्थित होऊन ज्या काही नागरिकांच्या गटारीच्या बाबतीतल्या अडचणी आहेत ते निश्चित दूर होतील आणि त्याच्यानंतर हा जो काही आपला पूर्ण परिसर आहे याचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा देखील मंजूर आहे त्याचं होऊन याचं देखील लवकरात लवकर आपल्याला भूमिपूजन आणि जो काही जुना आपला हा गावठाराचा भाग सोनार बाजार आपण जे म्हणतो शिवाजी रोड हा पूर्ण कॉन्क्रीट करायचा आहे तसंच हे करत असताना त्याच्या अगोदर जे काही पाईपलाईनचे काही कनेक्शन असतील गटारीचे काम असतील हे अगोदर होणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर तो रस्ता खोदून त्या ठिकाणी करायचा आहे जेणेकरून नागरिकांचे जे काही घर आहे तिथं परत त्यांना काही हाईट वाढवायची काही गरज नाही रस्ता खोदून आपण त्या ठिकाणी कॉन्क्रीट आहे तर नागरिकांनी या सर्व कामांवर लक्ष ठेवून कुठं काही शंका वाटली तर निश्चितपणाने माझ्या कार्यालयापर्यंत नगरपालिकेपर्यंत या सर्व गोष्टी कळवाव्या एवढी विनंती करतो आपल्या सर्वांना येणाऱ्या नवरात्र शुभे नवरात्रीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद